शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळ तयार झालं असून याचा प्रभाव आज दक्षिण भारतावर पडण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, केरळ, कर्नाटकचा दक्षिणी भाग, आंध्र प्रदेश या काही राज्यांवर त्याचा आज प्रभाव पडणार आहे. कमी दाबाच्या स्वरूपात अरबी समुद्रात सरकून ते विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रावर या वादळाचा वादळ म्हणून प्रभाव जरी पडला नाही तरी याच्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि या ढगाळ परिस्थितीमुळे पावसाळी वातावरण राहणार आहे महाराष्ट्रामध्ये साधारण 2-3 तारखेपासून तर जवळपास 6-7 तारखेपर्यंत. आणि त्यामुळे या काळात काही भागात गारपीट, काही ठिकाणी पाऊस देखील होणार आहे. त्यामुळे या अंदाज लक्षात घ्या. गेल्या वर्षी देखील याच काळात पावसाचा अंदाज तयार झाला होता. फेंगल चक्रीवादळाने संपूर्ण बंगालचा उपसागर व्यापला आहे. आता हे वातावरण दक्षिणी राज्यांवर प्रभाव टाकून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात दरम्यान ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी हलका पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. तसा वादळाचा समुद्र प्रवास संपत आला असून हे वादळ आता भूभागावर सरकणार आहे आणि त्याचा हलका प्रभाव काही काळ राहून आज दुपारनंतरच साधारण त्याचा प्रभाव कमी होईल आणि डिप्रेशनमध्ये ते रूपांतरित होऊन नंतर कमी दाबाच्या स्वरूपात ते अरबी समुद्रात सरकेल. जवळपास 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची नोंद झालेली नाही, म्हणजे गेला आठवडा हा बिगर पावसाळी ठरलेला आहे. मात्र आपण सीझनल मॅपचा विचार केला तर 1 ऑक्टोबरपासून 27 नोव्हेंबरपर्यंत जे पावसाचे अंदाज तयार झाले त्यामध्ये कोणताही बदल नाही. बुलढाणा, जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात या काळात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. तर नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात सरासरी एवढा पाऊस झाला आहे. इतरत्र मात्र पावसाची घट नोंदली गेली आहे. जसा मान्सून संपला तसा आपण पावसाळा संपला असं गृहीत धरतो आणि त्यामुळे तसं नोव्हेंबरमध्ये फार पावसाळी वातावरण तयार झालं नाही. ऑक्टोबरमध्ये मात्र बऱ्यापैकी पाऊस झाला. आता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे थंडीचा काय परिणाम असेल हे आपण बघणार आहोत. सध्या थंडीची लाट ही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील वातावरण आहे. उत्तरेकडे किंवा पश्चिम उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात देखील थंडीची लाट अजून कायम आहे. मात्र हिचा प्रभाव आता उद्यापासून कमी होईल.
आपण बघतो की 1 तारखेला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होणार आहे, 2 तारखेला अधिक कमी होईल. जवळपास 3 तारखेला महाराष्ट्रातील थंडी संपेल. हलक्या स्वरूपाची गुलाबी थंडी महाराष्ट्रात जरी राहिली तरी पावसाचं आणि ढगाळ वातावरण तयार होत असल्यामुळे साधारण पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्याकरता थंडी कमी होणं आवश्यक असतं, कारण थंडी ही कोरडी असते आणि कोरड्या हवामानामुळे पाऊस होत नाही. परंतु आता जेव्हा थंडी कमी होते याचा अर्थ ते पावसाळी वातावरण तयार होणार आहे. साधारण 8 तारखेपासून प्रचंड थंडीला सुरुवात उत्तर भारतात, मध्य भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये सुरू होणार आहे आणि मग याचा परिणाम पुढे पुन्हा महाराष्ट्रावर वाढायला लागेल. आपण बघतो की साधारण 8-9 तारखेला महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये पुन्हा प्रचंड थंडीला सुरुवात होणार आहे. परंतु हे पावसाळी वातावरण महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव तसा आता विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होईल असं आपण म्हणालो होतो, तो तयार झालेला आहे. आज भूभागावरून ते तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यांवर परिणाम करून अरबी समुद्राच्या दिशेने सरकणार आहे. कोणत्याही वादळाचा प्रभाव हा भूभागावर आल्यानंतर कमजोर होतो. या नियमाने याही वादळाचा प्रभाव उद्या कमी होईल. साधारण या वादळाच्या प्रभावाने अरबी समुद्रामध्ये कमी दाब तयार होण्याची शक्यता 2 तारखेला आहे. 3 तारखेला या कमी दाबाचा प्रभाव वाढून केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. दरम्यान 3 तारखेला महाराष्ट्रात देखील काही भागात पावसाला सुरुवात होईल. 4 तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागामध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे. तयार होणारं अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे डायरेक्ट वादळाचा किंवा कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर होणार नाही. या मॉडेलने तसं म्हणजे GFS मॉडेलने तसं महाराष्ट्रात फार पाऊस वातावरण दाखवलं नसलं तरी इतर मॉडेल देखील पावसाचा अंदाज देत आहेत. 6 तारखेपासून या मॉडेलने मात्र पावसाचा अंदाज संपण्याचा इशारा दिला आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की आपण GFS मॉडेलपेक्षा ECMWF मॉडेलच्या अंदाजाला बिगर मोसमामध्ये किंवा मान्सूनच्या व्यतिरिक्त काळामध्ये महत्त्व देतो. आपण या ठिकाणी बघतो की आता आज तामिळनाडू, केरळवर मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणं अपेक्षित आहे. उद्याही दक्षिण भारताच्या अनेक राज्यांमध्ये खूप मुसळधार पाऊस असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कधी तयार होईल हा जो शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे त्याचं उत्तर म्हणजे 2 तारखेपासून ढगाळ वातावरण काही ठिकाणी प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल आणि ते काही ठिकाणामध्ये सोलापूर दक्षिण, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये हे वातावरण तयार होईल.
4 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसास अनुकूल स्थिती असणार आहे. फार मोठा पाऊस होणार नाही, परंतु तरी देखील वातावरण बनतंय आणि गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेला कमी दाब हा विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होतोय, पण तरी देखील वातावरण तयार होईल. आपण 4 तारखेला देखील बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला जातोय. 5 तारखेला भाग बदलत पावसाळी अंदाज दिला जातोय. 6 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. दररोज अंदाज बदलतोय, कारण याला आता या पावसासाठी पूरक अशा प्रकारचा वातावरण 6 तारखेनंतर असणार नाही. आपण 9 तारखेला जर थोडं लक्ष दिलं तर आपल्याला पूर्व विदर्भामध्ये पावसाळी क्षेत्र असेल असा अंदाज दिसतोय. थोडं नोव्हेंबरच्या तुलनेत डिसेंबरमध्ये पावसाळी वातावरण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण सुरुवातीला वादळाचा धावता प्रवास बघणार आहोत. साधारणपणे आपण बघतो की पॉंडेचेरीच्या दरम्यान याचा लँडफॉल होऊन तामिळनाडूवर त्याचा प्रवेश होईल. आज तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील, उद्याही पावसाळी क्षेत्र राहील, परंतु साधारणपणे एखादं वादळ हे भूभागावर आल्यानंतर त्याचा प्रभाव कमी होतो. त्याचा अरबी समुद्रात प्रवेश झाल्यानंतर पुन्हा गती वाढण्याची शक्यता आहे. मात्र उत्तरेकडील येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांमुळे त्याला फार पूरक वातावरण तयार होणार नाही. महाराष्ट्रामध्ये हे पावसाळी वातावरण 7 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजे एक आठवडाभर आपल्याला हे वातावरण साधारणपणे ढगाळ वातावरण, त्यानंतर काही ठिकाणी पाऊस असं वातावरण दिसणार आहे. हा सर्वत्र सारखा पाऊस पडणार नाही, काही ठिकाणी त्याचं वातावरण तयार होईल, काही ठिकाणी होणार देखील नाही. त्यामुळे याचा प्रभाव कुठे आहे तर आपण काल बघितलं होतं की बऱ्यापैकी प्रभाव त्याचा दाखवला जातो. चंद्रपूर, गडचिरोली आणि अगदी यवतमाळ, वर्धामध्ये देखील त्याचा प्रभाव आहे. काही प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये प्रभाव दाखवला जातोय. बीड, परभणी, नांदेडच्या दरम्यान प्रभावी आहे. धाराशिव आणि साताऱ्याच्या काही पूर्व भागामध्ये याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे साधारणपणे दररोज त्याचा अंदाज बदलतोय. प्रत्यक्ष आता पावसाचे दिवस जवळ आलेत, त्यामुळे बघूयात कसं वातावरण तयार होत आहे. 8-9 तारखेला देखील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या. आता हा पुढचा अंदाज आपण फार बारकाईने बघणार नाही. आपण असं धावता अंदाज जर बघितला तर काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते, कारण या वातावरणात अजूनही बदल होऊ शकतो.
1 तारखेला साधारण महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. 2 तारखेला ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी पाऊस अशी वातावरणाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असू शकते. आपण 2 तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती काही भागात आहे आणि तशी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती असल्यामुळे काही भागात हलकी गारपीट, काही ठिकाणी पाऊस अशी परिस्थिती असू शकते. आपल्याला ढग जरी पांढरे दिसत असले तरी हे पाऊस देऊ शकतात, कारण एक वातावरण निर्माण झाल्यानंतर साधारणपणे हे पाऊस देत असतात. आणि आपण बघतो की जवळपास 7 तारखेपर्यंत हे वातावरण आहेच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सारखं दररोज ढगाळ वातावरण, काही विभागात पाऊस अशी परिस्थिती राहणार आहे. सर्वच भागात हा पाऊस होणार नाही, परंतु या पावसाची खात्रीलायक आपल्याला कुठे किती पाऊस होईल हे सांगणं थोडं कठीण असतं. पाऊस ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी पिकांवरची रोगराई कमी होईल, परंतु ज्या ठिकाणी पाऊस होणार नाही किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी मात्र पिकांवर फवारण्या घ्याव्या लागतील, कारण बुरशीजन्य रोगांचा प्रभाव वाढण्याची शक्यता राहील. साधारण 8 आणि 9 तारखेच्या दरम्यान चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ, वर्ध्यामध्ये पावसाचा अंदाज दिला जातोय. आपण त्या अंदाजावर लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.